नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता काव्याने अभ्यासाचं मनावर घेतलेलं असतं, त्यामुळे ती अभ्यास करत असते आणि मित्रांनो पार्थ देखील तिला यामध्ये मदत करत असतो. तर मित्रांनो, आता पार्थ आता कॉफी बनवायला किचनमध्ये जातो. त्याला असं वाटतंय की आता काव्य जी आहे ती अभ्यास करते, त्यामुळे तिला मदत करावी, तिला कॉफी नेऊन द्यावी, जेणेकरून तिला अभ्यासामध्ये झोप यावी नाही आणि तिने मन लावून अभ्यास करावा. तर आता पार्थ किचनमध्ये जातो आणि कॉफी बनवायला लागतो. तर आता वसू आत्या मुद्दाम पार्थला फोन करते, जेणेकरून पार्थचं लक्ष विचलित होईल आणि जेणेकरून पार्थ दुसरीकडे लक्ष देईल. आणि आता त्या दोन कॉफी बनवलेल्या असतात, त्या कॉफीमध्ये जे आहे ते आता रम्या जे आहे ते झोपेचं म्हणजे जायफळ टाकून देते, जेणेकरून काव्याचं अभ्यासात मन लागणार नाही आणि ती झोपी जाईल. तर मित्रांनो, आता का रम्याने तिचं काम चोख पार पाडलेलं असतं आणि आता वसू आत्याने देखील फोन बंद केलेला असतो. मग पार्थ आता ती कॉफी घेऊन जे आहे ते काव्याकडे जातो. आता काव्या ती जायफळाची कॉफी पिते आणि काव्याला मनातून असं वाटत असतं की पार्थ किती करताय माझ्यासाठी, पार्थ स्वतःहून माझ्यासाठी कॉफी बनवताय, मला इतकं प्रोत्साहन देत आहे. आणि मग काव्याच्या मनामध्ये देखील पार्थबद्दल एक हळवा किंवा मग छान असा कोपरा तयार होत चालला आहे.